नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आपण तीस हजारच्या जवळपास आम्हाला नेऊन ठेवलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा Video तुमच्यासमोर आलेला आहे तेव्हा मुंबईला आझाद मैदानावरती प्रत्यक्ष शपथविधी सोहळा चालू आहे. कोण कोण मंत्रिपदासाठी शपथ घेते किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू समोर येत आहेत. आम्ही हा Video थोडासा वेगळ्या मुद्द्यासाठी करतो आहोत. लोकशाहीमध्ये असा एक संकेत असतो की एकदा मतदान झालं, प्रत्यक्ष त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी जे निवडून आले त्यांना ते प्रमाणपत्र दिलं, त्या सगळ्यांनी ते विधिमंडळामध्ये सादर केलं, ती पद्धत असते. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे बहुमत आहे ते तसा बहुमताचा दावा राज्यपालांकडे सत्ता स्थापनेसाठी सादर करतात, राज्यपाल ते मान्य करतात आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष शपथविधी होतो की जो आता चालू आहे तुमच्यासमोर. खरं तर या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया एका अर्थाने संपली असं म्हणावं लागेल. काही ठिकाणी थोड्याफार कुरबुरी असतात, पण एकूणच सगळाच्या सगळा जो निकाल आहे तो आम्हाला मंजूर नाही. मारकडवाडीची जी नौटंकी निर्भय बनो आणि बाकीच्या सगळ्या डाव्या लिब्रांडूंनी चालवली होती ती, किंवा आता प्रत्यक्ष हा शपथविधी समारंभ चालू असताना जी काही ह्या निर्भय बनोवाल्यांची भूमिका मी तुमच्यासमोर ठेवतो, म्हणजे लोकशाहीचा द्वेष किती टोकाला पोहोचलेला आहे. किंबहुना आपल्याकडं ते एखादं काय म्हणता येईल त्याला असं पोरगं असतं की बाबा त्याला काही जरी बोललं तरी ते काहीतरी शुभप्रसंगी काहीतरी वाटोळं करेल असं वाटतं, म्हणून त्याला शांत बसायला सांगितलेलं असतं. किंवा मांडप आहे, मंगल प्रसंग आहे, तर तो म्हणतो काय म्हणतो की मी पिंडा एवढा भात खाईल आणि मुडद्यासारखं पडून राहील, मी काही बोलणार नाही, म्हणजे त्याचं सुधरतच नाही काही. आता ही शपथविधी समारंभ चालू असताना काल निर्भय बनोवाल्यांनी सोशल मीडियात टाकलेली ही पोस्ट आहे. आज प्रत्यक्ष त्यांनी निदर्शनं केली की नाही माझ्यापर्यंत बातमी आली नाही. उद्या म्हणजे काल त्यांनी टाकलेले, उद्या दिनांक पाच डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी होत आहे. मात्र हे सरकार जनमताचा कौल म्हणून अस्तित्वात येत नाही, तर ई व्ही एमच्या आशीर्वादाने येत आहे, अशी आमची ठाम धारणा आहे. सबब उद्या सर्व पक्ष संघटनांच्या वतीने पुणे विधानभवन गेटच्या समोर दुपारी तीन ते साडेपाच या वेळात धरणे तथा निदर्शने आंदोलन संपन्न होत आहे. लोकशाही व्यवस्थेवर असीम विश्वास असणाऱ्या सर्व पक्ष संघटनांचे नेते, कार्यकर्ते तथा बुद्धिजीवी नागरिक यांना या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे आवाहन आम्ही करत आहोत. आवाहन करते सर्व पक्षीय पदाधिकारी. स्थळ पुणे विधानभवन गेट, वेळ दुपारी तीन ते साडेपाच. सर्व पक्षीय पदाधिकारी असं म्हणलेलं, प्रत्यक्ष कोणाचं नाव घेतलेलं नाहीये, पण ह्या निर्भय बनोवाल्यांनी त्यांच्या फेसबुकवरती ही पोस्ट टाकलेली आहे म्हणून मी तुमच्यासमोर ठेवली. आता ही मानसिकता बघा कशी आहे ती, की जेव्हा प्रत्यक्ष त्या सरकारचा शपथविधी होतो आहे, त्याच वेळेस तुम्ही असं म्हणणार आहात की आम्हाला हे सरकारच मंजूर नाही आणि आम्ही त्याचा निषेध करतो आहोत. आता यापूर्वी अमेरिकेमध्ये असं घडलं होतं, डोनाल्ड ट्रम्प ह्याच्या आधीच्या निवडणुकीत निवडून आले तेव्हा not my president म्हणून असे सगळे फलक घेऊन हे लोक रस्त्यावरती उतरले होते, तिथले हे सगळे डावे लिब्रांडू अमेरिकेतले. जॉर्ज सोरोसनी त्यांना कसं फंडिंग केले आणि काय त्याच्या सगळ्या सुरस कथा, दंतकथा, स्टोऱ्या सगळ्यांच्या समोर येत आहेत. हा हे ट्रम्प यांच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये जेव्हा पडले तेव्हा आपल्या इथल्या ह्या तथाकथित सगळे निर्भय बनव आणि ही डावी आणि ही लिब्रांडो गँग आहे ना सगळी, त्याच्यातल्या एका पत्रकारांनी असं अग्रलेखाचं शीर्षक दिलं होतं, बुडाला ट्रम्पुल्या पापी, बुडाला औरंग्या पापी, हे जे रामदासांनी लिहिलं होतं तेव्हा तसं त्यांनी आता लिहिलेलं आहे की बुडावा बुडाला ट्रम्पुल्या पापी. बुडाला लोकशाही व्यवस्थेमध्ये तो म्हणजे जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते निवडून आले होते लोकशाही मार्गानंच, हारले लोकशाहीच्या मार्गानं आणि आता परत निवडून आलेले आहेत. म्हणजे हे किती टोकाला पोहोचलेले आहेत बघा. मी किंवा तुम्हाला मी अजून एक सांगतो, जसं मी तुम्हाला या निर्भय बनववाल्यांची पोस्ट वाचून दाखवली त्याच पद्धतीनं मी तुम्हाला आजचं म्हणजे आत्ता हा Video पाच वाजता तुमच्या पुढे पडतो आहे, शपथविधी चालू आहे, त्याच दिवशी सकाळी सकाळी वर्तमानपत्राचं जे हेडिंग आहे तुम्हाला आता स्क्रीनवरती मी दाखवतोय, भाजपकडून शिंदे पवार निष्प्रभ. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी भाजप यांची भाजपच्या गटनेतेपदी निवड, मुख्यमंत्रीपदाचा अडथळा संपला, मुख्यमंत्री तेच होणार अशा अर्थाने सकारात्मक काहीतरी पोस्ट, हेडिंग, मथळा, बातमी अपेक्षित असताना ह्यांची विकृती बघा, भाजपकडून शिंदे पवार निष्प्रभ. निष्प्रभ व्हायला काय झालं? त्यांचा प्रभाव किती होता? अजित पवारांचे एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहेत, शिंदेचे सत्तावन्न आमदार निवडून आले, छप्पन का सत्तावन्न काहीतरी, आणि भाजपचे एकशे बत्तीस आलेत, त्यांना पाठिंबा देणारे परत पुन्हा पाच आहेत. म्हणजे भाजपचा जो गट म्हणून म्हणता येईल तो एकशे सदतीस एकशे अडतीस आमदारांचा झालेला आहे आणि त्यांच्याकडून एकावन्न आमदार, एक्केचाळीस आणि सत्तावन्न आमदार आलेला निष्प्रभ करायची काय गरज आहे? ते नाहीच आहेत ना प्रभावी. किंवा त्यांना सगळ्यांना एकत्र करून बाकीच्यांची बेरीज केली तरी ती बहुमतापर्यंत पोहोचतच नाही ना. म्हणजे एकीकडं हे ईव्हीएम वरती विश्वास नाही असं म्हणणारे निर्भय बनववाले सगळ्यांना आव्हान करणार आणि निदर्शनं करणार, प्रत्यक्षात केले की नाही मला अजून बातमी लागलेली नाही. आणि दुसरीकडं हे लिब्रांडू पत्रकार असं आज नेमकं आजच्या मंगल प्रसंगी जेव्हा देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत त्यावेळेस अशी बातमी छापणार, ही काय मानसिकता आहे नेमकी?
म्हणजे तुम्हाला काय म्हणता येईल त्याला आपल्याकडे, म्हणून म्हणलं ना मी, ते शुभ बोलणाऱ्या तर धोतर गेलं वाऱ्या किंवा पिंडा एवढा भात खाईल आणि मुर्द्यासारखं पडून राहील मांडवामध्ये, म्हणजे जेणेकरून त्याच्या तोंडातून नीट येतच नाही बाहेर काही. लोकशाहीचा संकेत आहे. किंवा आपल्याकडे गावठी भाषेमध्ये मरणांती वैराणी जसं म्हणतात तसं वेगळ्या अर्थाने घ्यावं लागेल एकदा कुणा. किंवा दुसरी गोष्ट असते, एखाद्याकडे मंगल कार्य जर असेल, सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे, तर त्या ठिकाणी सगळ्यांनी आपण आपला अक्षर टाकायला जावं. कोणी का असे ना, गावातले अगदी विरोधक जरी असले तरी त्याच्या जर पोरीचं लग्न असेल तर त्या पोरीच्या डोक्यावर आपली अक्षत पडावी अशी सगळ्यांची भावना असते. म्हणजे इतका सर्वसामान्य शहाणपण किंवा औचित्य किंवा विवेकबुद्धी कुठल्याही सामान्य नागरिकाला असते. आपला एखादा राजकारणातला शत्रू आहे किंवा कोणाचं वैर आहे किंवा भावकीतलं भांडण आहे, पण त्याच्या पोरीचं जर लग्न असेल तर तिच्या डोक्यावर आपल्या अक्षदा पडल्या पाहिजेत, किंवा त्यांच्याकडे जर मृत्यू झाला असेल तर राख सावडायला आपण गेलं पाहिजे किंवा त्याच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे. मरणदारी आणि तोरणदारी वैर विसरायचं असतं असं आपल्याकडं संस्कृती आपली. हे तथाकथित स्वतःला लोकशाहीचे सगळे समर्थक म्हणणारे, सकाळ दुपार संध्याकाळ ते लाल रंगाचं रिकामं पुस्तक, कोरं पुस्तक हातात घेऊन मिरवणारे, हे सगळे राहुल गांधीच्या भोवती जमा झालेले पंटर हे अशा पद्धतीनं लिहितात. तुम्ही त्या शपथविधीला अपशकून करायचा म्हणून निदर्शनं करणार किंवा आज नेमकं आजच्या वर्तमानपत्रामध्ये तुम्ही शीर्षक काय देणार, मथळा काय देणार, भाजपकडून पवार शिंदे निष्प्रभ. अरे एक साध्या प्रश्नाचं उत्तर द्या की त्यांच्याकडे एकशे पाच आमदार असताना जेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेला बरोबर घेतलं आणि त्या सव्वा दोन वर्षाचा पूर्ण कालखंड त्यांचा मुख्यमंत्री पदाचा जो होता, एकदाही एकही कुरकुर कुठल्या भाजपच्या आमदारांनी किंवा मंत्र्यांनी केली नाही. आपल्या आमदार संख्येच्या प्रमाणात अतिशय कमी मंत्रिपद मिळाल्यानंतर सुद्धा एकही वाक्य पक्ष अस्वस्थ आहे, लोक चिडलेले आहेत, आमदार नाराज आहेत, काही कुठे कसली यांनी ज्या पेरलेल्या बातम्या सोडल्या तर काही आलं नाही. ते सरकार सुद्धा कोसळलं नाही. आणि त्याच्या नेमकं उलट कर्नाटकामध्ये महागठबंधनचं जे महाठगबंधन, जे सगळ्या ड्रामा ह्यांनी केले होते आणि वर्ष सव्वा वर्षाच्या आत ते सरकार कोसळलेलं आहे चंद्रबाबू त्या कुमारस्वामींचं. आणि तुम्ही नौटंकी केली होती. भाजप Congress नी पाठिंबा दिलेल्या सरकारांनी कधीच आपला ठरलेला कालावधी पूर्ण केलेला नाही. आणि या ठिकाणी मात्र एकनाथ शिंदेला पाठिंबा दिल्याच्या नंतर उरलेली पूर्णच्या पूर्ण मुदत संपेपर्यंत एकाही वाक्यामध्ये कुठंच काही कुठल्याच पद्धतीचं काही अडथळा आणला गेलेला नाही किंवा त्यांना राजीनामा द्यायला लावलेला नाही. आणि तरी हे असं निगेटिव्ह लिहितात. देवेंद्र फडणवीस पुन्हा येईन म्हणाले होते आणि ते प्रत्यक्ष पुन्हा आले. त्याच्यावरची ही उसंतवाणी. किती बुडवले पाण्यामध्ये देव, टीकेचाही चेव खूप होता. येणारच होता आला खरा तोच, हीच आता बोच लिब्रांडोना.
दिल्या त्याला शिव्या काढूनिया जात, त्याने केली मात शांतपणे. जनमत कौल दिला ठोकरून, काढे उकरून खोटे तर्क. दारा आडचे ते वचन सांगून, ठेवली टांगून नैतिकता. जनताच म्हणे आता तुम्ही रडा, शिकविला धडा तीव्र ऐसा. कांत म्हणे पुन्हा उजळली आशा, विकासाची दिशा प्रकाशली, विकासाची दिशा प्रकाशली. एक मुद्दा आम्ही आजच्याही सकाळच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि आताही देवेंद्र फडणवीस शपथविधी घेत आहेत तेव्हाही उपस्थित करतो आहोत. पक्षाच्या पातळीवरती जे काही सगळे मतभेद असो, पाठिंबा असो, सगळं बाजूला ठेवून हे नेतृत्व विकासाभिमुख आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक Maharashtra मध्ये येते आहे, आपल्या देशात येते आहे, विशेषतः मुंबईला येते आहे. मुंबईचा विकास व्हावा, धारावीसारखा प्रकल्प असो, आरे कारशेड असो, म्हणजे मेट्रोचे सगळे प्रकल्प असो, बुलेट ट्रेन असो, समृद्धी महामार्गाचा शेवटच्या टप्प्याचा काही भाग राहिला तो असो, किंवा शक्तिपीठ महामार्ग असो, किंवा बाकीचे सगळे प्रकल्प असो, हे सगळे प्रकल्प मार्गी लावावेत. या सगळ्या प्रकल्पातून एक मोठी दिशा Maharashtra च्या उद्योग जगताला भेटावी, लाभावी आणि Maharashtra ने पूर्ण देशाचं नेतृत्व विकासाच्या बाबतीमध्ये करावं असं एक सुचिन्ह या निमित्तानं उमटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस त्या अपेक्षा पूर्ण करतील, त्यांचं सगळं मंत्रिमंडळ, सगळी व्यवस्था, केंद्रीय मंत्रिमंडळ त्यांच्या पाठीशी राहील अशी आपण अपेक्षा करूयात. नव्या मुख्यमंत्री, नवे उपमुख्यमंत्री आणि नवं मंत्रिमंडळ सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. इथेच थांबूयात. धन्यवाद.